श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आता आपण राशीफळ पाहणार आहोत धनुराशीचे. आपल्याला यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये उत्तम ग्रहमान होतं, काही छोट्या मोठ्या अडचणी आल्या असतील, परंतु आता मात्र थोडंसं ग्रहमान बदलणार आहे. दोन हजार पंचवीस अगदी सुरुवातीलाच आपल्याला सुद्धा अतिशय चांगलं ग्रहमान लाभलेलं आहे. वर्षाच्या प्रारंभी आपल्याला थोडंसं ग्रहमान संमिश्र फळ देणारं आहे, परंतु चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर आपल्याला गुरु सप्तम स्थानामध्ये येत आहे. हा सप्तम स्थानामध्ये आलेला गुरु आपल्या विवाहासाठी अतिशय उपयुक्त फळ देणारा आहे. ज्यांचे विवाह झाले असतील त्यांना पत्नीकडून धनलाभ दर्शवतो. ज्यांचे विवाह होणार असतील त्यांना विवाह होण्याचे खूप चान्सेस आहेत. शिवाय यावर्षी संपूर्ण वर्षभर शनी, राहू, केतू, मंगळ अतिशय चांगल्या अवस्थेत फळ देणारे आहेत. वर्षभर गुरु पूर्णपणे वर्षभर गुरु आपल्या सप्तम स्थानामध्ये आहे, त्यामुळे मैत्री वाढेल, लोकांशी आपले मैत्रीचे संबंध राहतील, नोकरी उद्योगधंद्यामध्ये यश मिळेल, विद्यार्थी लोकांसाठी शिक्षण पूर्ण होण्याची शक्यता आहे. एकूणच धनुराशीला दोन हजार पंचवीस वर्ष हे उत्तम सुखाचे, समाधानाचे आणि सुख शांतीचे जाणार आहे. असं असलं तरी आपण बाहेराहून जाऊ नये. त्याचं कारण असं आहे, आपल्या मूळ कुंडलीमध्ये म्हणजेच लग्न कुंडलीमध्ये कोणते ग्रह कसे आहेत हे आपण पाहिलेलं नाही किंवा हे आपल्याला प्रत्यक्ष कुंडली दाखवल्याशिवाय पाहता येत नाही. त्यामुळे आपल्या मूळ कुंडलीमध्ये काय लिहिलेलं आहे हे आपण एकदा जाणकार ज्योतिषाकडून समजून घेणं आवश्यक आहे. तसेच काय घडणार आहे, कधी घडणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला दशा, महादशा, प्रतिअंतर्दशा हे सुद्धा पाहणं आवश्यक असतं. हे वर्ष आपल्याला सुख आणि समाधानाचे नक्कीच जाणार आहे, भरभराटीचे जाणार आहेत, चेंज ऑफ मुवमेंटमध्ये घेऊन जाणार हे आपल्याला वर्ष आहे. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणारं हे वर्ष आहे. असं असलं तरी आपल्याला काही अडचणी आल्या तर आपण जाणकार ज्योतिषाला आपण आपली कुंडली अवश्य दाखवावी आणि आपल्या कुंडलीत काय लिहिलेलं आहे ते पाहावं आणि दशा महादशा कोणत्या आहेत त्यानुसार आपण वर्षभर निर्णय घ्यावेत, अशी आपल्याला ह्या वर्षाची सूचना आहे. श्री स्वामी समर्थ.